मित्रांनो, हा व्हिडिओ एक शेतकरी आणि एका गायीचं बॉन्डिंग दाखवतो. सोशल मीडियावर मानव आणि प्राण्यांचे अनेक व्हिडिओ आहेत जे तुम्हाला त्यांच्यातील नातं दाखवतात. आता असाच एक व्हिडिओ समोर आला आहे ज्यामध्ये प्राणी आणि त्यांचं त्यांच्या मालकाशी असलेलं नातं दर्शवलं आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हा तुम्ही देखील खूप भावूक व्हाल. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की एक शेतकरी गुडघ्यावर डोकं ठेवून जमिनीवर बसला आहे. असं दिसतं की शेतकरी खूप दुःखी आहे. दरम्यान दोन श्वान त्याच्याकडे जातात आणि त्याला खुश करण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्या शेतकऱ्याने कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यांच्या मिशनमध्ये अपयश आल्यावर कुत्रे भुंकत त्याच्यापासून दूर जातात. काही वेळाने एकामागून एक अनेक गायी त्याच्याकडे येऊ लागल्या. गायींपैकी एक गाय ताबडतोब शेतकऱ्याजवळ आपले डोके घासते आणि त्याला मिठी मारू लागते. तरीही त्या माणसाने प्रतिसाद न दिल्याने आणखी दोन गायी त्याच्याजवळ सरकल्या आणि जवळ उभ्या राहिल्या. तर पहिली त्या व्यक्तीच्या डोक्याला स्पर्श करत राहिली, जणू ती त्याचं सांत्वन करत आहे. श्वान आणि गायींनी त्यांच्या मालकाला दुःखी पाहिलं आणि ते त्याच्याजवळ उभे राहिले. यावरून हे सिद्ध होते की प्राण्यांना भाषा नसते, परंतु ते त्यांच्या मालकाचं दुःख समजू शकतात आणि ते त्यांना आधार देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करू शकतात. सर्वांचंच मन जिंकणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.